नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sanskrit Sadhana या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण दशमः पाठः शिकणार आहोत, नववी संस्कृत, पितृभक्तः नचिकेताः. बघा, पाठाचं नाव आहे पितृभक्तः नचिकेताः. आता हा नचिकेताः हा जो शब्द आहे, या पाठामध्ये आपण दोन सकारांत शब्द शिकणार आहोत. आजपर्यंत आपण स्वरांत शब्द शिकलो. स्वरांत म्हणजे ज्यांचा अंत स्वराने होतो. स्वर कुठले आहेत? अ, आ, इ, ई इत्यादी. म्हणजे अकारांत, आकारांत, इकारांत, ईकारांत. परंतु नचिकेता हा जो शब्द आहे हा सकारांत आहे, म्हणजे व्यंजनांत शब्द आपण आज ह्या पाठाच्या निमित्ताने शिकणार आहोत, ज्याचा अंत व्यंजनाने होतो, व्यंजनाने होतो, व्यंजनांत शब्द. तर हा मग कुठला आहे हा शब्द? हा मूळ शब्द आहे नचिकेतस. नचिकेतस हा मूळ प्रातिपदिक शब्द आहे नचिकेतस. तसंच ह्या पाठामध्ये दुसरा एक सकारांत शब्द आहे वाजश्रवस. वाजश्रवस. तर दोन सकारांत शब्द आहेत. म्हणूनच तुमच्या समोर जर पाठ्यपुस्तक असेल तुमचं, तर तुमच्या लक्षात येईल यामध्ये हायलाइट केलेला आहे त्या शब्दांना वाजश्रवा आणि नचिकेताला गुलाबी रंगाने. तर ह्या पाठाच्या निमित्ताने आपल्याला सकारांत शब्द पण आणि त्याची रूपं लक्षात येणार आहेत. तर हा आपण आधी पाठाचं वाचन करूयात. काय आहे हा पाठ? आपल्याकडे भारतीय वाङ्मयामध्ये वेद, उपनिषद, त्यानंतर आरण्य, ब्राह्मण इत्यादी वाङ्मय आहे. आपण पाठ वाचूया. वेदाः ब्राह्मणाः आरण्यकाः उपनिषदः इति वेद वाङ्मय परंपरा वर्तते. वेद वाङ्मय जे आहे त्याची परंपरा कशी आहे आपल्याकडे? त्यामध्ये वेद आहेत, ब्राह्मण आहेत. ब्राह्मण म्हणजे हे एक ग्रंथांचा प्रकार आहे वैदिक वाङ्मयातला, ब्राह्मण ग्रंथ. आरण्यक आहेत आणि त्यानंतर उपनिषद आहेत, म्हणजे सगळ्या वेदांचं सार असं त्या उपनिषदांमध्ये येतं. ही आपली सगळी वाङ्मय परंपरा आहे वैदिक. एतस्यां परंपरायां प्रमुखाः दश उपनिषदः ख्याताः. ह्यामध्ये, ह्या परंपरेमध्ये प्रमुख 10 उपनिषद प्रसिद्ध आहेत. उपनिषत्सु तत्वज्ञान चर्चा निरूपणम वर्तते. उपनिषदांमध्ये काय आहे? उपनिषदांमध्ये तत्वज्ञान चर्चा आहे, त्या तत्वज्ञानाचं निरूपण देखील आहे.
उपनिषत्सु अन्यतमा Kathopanishad. ह्या उपनिषदांमध्ये एक उपनिषद Kathopanishad हे आहे. कठोपनिषदः उद्धृता यम नचिकेतसो हो कथा. कठोपनिषदामध्ये यम आणि नचिकेत यांची कथा येते. बघा, फार गहन असं जे तत्वज्ञान असतं ते तत्वज्ञान गोष्टी रूपाने, कथेच्या रूपाने सांगण्याचं जे कसब आहे, जे एक प्रकारचं आजच्या भाषेत स्किल आहे, ते उपनिषदांमधून आपल्याला दिसून येतं. तर आता आपण ही कथा वाचायला सुरुवात करूया. ही कथा काय आहे? वाजश्रवाः नाम दानपरः ब्राह्मणः आसीत. वाजश्रवा नावाचा एक दानशूर असा ब्राह्मण होता. एकदा सह विश्वजित यज्ञम अकरोत. त्याने एकदा विश्वजित यज्ञ केला. समाप्ते यज्ञे सह ब्राह्मणेभ्यः दक्षिणाम अयच्छत. आता ही परंपराच असते, यज्ञ संपल्यानंतर त्याने ब्राह्मणांना दक्षिणा दिली. दक्षिणायाम सर्वदा प्रियं वस्तू यच्छेत इति नियमः. दक्षिणायाम म्हणजे दक्षिणेमध्ये, दक्षिणेमध्ये आपल्याला सगळ्यात प्रिय अशी जी वस्तू असेल ती द्यावी असा एक नियम आहे. म्हणजे बघा, आपल्याला नको असलेली, न आवडणारी वस्तू दान द्यायची नसते, दक्षिणा द्यायची नसते, आपल्याला अतिशय आवडणारी अशी वस्तू द्यायची असते. पुढे काय झालं की किंतु पिता वाजश्रवाः तु दक्षिणारूपेण दुग्धदाने असमर्थाः दुर्बलाः वृद्धाः च धेनुः अयच्छत. परंतु पिता वाजश्रवाने काय केलं, त्याने तर दक्षिणारूपेण म्हणजे दक्षिणेच्या रूपाने दुग्धदाने असमर्थाः, दूध देण्यास असमर्थ असलेल्या अशा दुर्बलाः दुर्बल, वृद्धाः म्हणजे म्हाताऱ्या झालेल्या गायी दिल्या. म्हणजे वाजश्रवा नावाच्या ह्या नचिकेताच्या पित्याने काय केलं की ज्या अशा असमर्थ आहेत, दूध देऊ शकत नाहीत, दुर्बल झालेल्या आहेत, म्हाताऱ्या आहेत, अशा गायी दानामध्ये दिल्या. तस्य पुत्रः नचिकेताः तद अपश्यत. त्याच्या मुलाने नचिकेताने ते पाहिलं आणि असमीचीन दानेन पिता मे नरकं गमिष्यति इति भीत्या सह पितरम अपृच्छत. अशा प्रकारे दिल्या जाणाऱ्या अयोग्य दानाने, असमीचीनम म्हणजे अयोग्य, असमीचीनं दानेन म्हणजे अयोग्य अशा दानाने माझे पिता हे नरकामध्ये जातील ह्या अशी भीती वाटून त्याने पितरम अपृच्छत, पित्याला विचारले. तस्य पितः किम तव अतीव प्रियम, तुम्हाला सगळ्यात जास्त काय आवडतं बाबा? झटिती पिता अवदत, त्याचे वडील झटिती म्हणजे लगेच म्हणाले, वत्स त्वमेव मम प्रियतमः, पुत्रा तूच माझा सगळ्यात प्रिय आहेस. नचिकेताः पुनः अपृच्छत, नचिकेताने परत विचारलं, तर्हि माम कस्यै दास्यति भवान, बघा तर मग तुम्ही मला कोणाला देणार आहात? वाजश्रवसा किमपि उत्तरम न दत्तम. वाजश्रवाने, वाजश्रवसा, वाजश्रव ह्या सकारांत शब्दाची तृतीया आहे. वाजश्रवाने म्हणजे वाजश्रवसा किमपि उत्तरम न दत्तम, त्याने कुठलेही वाजश्रवाने उत्तर दिले नाही. द्विवारम त्रिवारम नचिकेतसा तदेव पृष्टम, नचिकेताने द्विवारम म्हणजे दोनदा, त्रिवारम म्हणजे तीनदा त्याला प्रश्न केला. तदा क्रुद्धः भूत्वा पिता नचिकेतसम अहं त्वां मृत्यवे ददामि इति अवदत. तेव्हा क्रुद्धः भूत्वा म्हणजे रागाने पित्याने नचिकेताला मी तुला मृत्यूला देतो असे म्हणाला. पिता क्रोधावेशे एवं उक्तवान इति नचिकेताः अजानात. आपले वडील हे क्रोधावेशामध्ये असं म्हणालेले आहेत हे नचिकेत जाणला होता. तथापि परंतु पितुः आदेशपालनार्थं सह यमपुरम अगच्छत. परंतु तरीही म्हणजे पित्यानी रागामध्ये बोललेले आहे, पित्याच्या मनातल्या ह्या भावना नाही आहेत असं माहीत असून देखील त्या काळातली पित्याची आज्ञा मानण्याची परंपरा बघा, आणि ती पित्याची फक्त आज्ञा मानण्याकरता नचिकेत हा यमपुरीला गेला. यमपुरे यमः अनुपस्थितः, यमपुरीमध्ये यमराज अनुपस्थित होते, ते कुठे कामासाठी गेलेले होते. बालः नचिकेताः तत्रैव त्रीणि दिनानि यावत् किमपि अभुक्त्वा अपित्वा यमस्य प्रतीक्षाम अकरोत्. हा जो बालक नचिकेत आहे त्या ठिकाणी, तत्रैव त्या ठिकाणीच 3 दिवसापर्यंत, त्रीणि दिनानि यावत् किमपि अभुक्त्वा काहीही न खाता, त्वांत प्रत्यय, अपित्वा काही न पिता, काही न खाता पिता यमाची प्रतीक्षा त्याने त्या ठिकाणी केली.
चतुर्थे दिवसे यमः यमपुरम प्राप्तः. चौथ्या दिवशी यम हा यमपुरीला आला. पुढे काय झालं? क्षुधार्तम पिपासार्थम बालातिथिम दृष्ट्वा तस्य हृदयं करुणया अद्रवत. बघा, क्षुधार्तम म्हणजे ज्याला भुकेने जो आर्त झालेला आहे असा, पिपासा म्हणजे तहानेने भुकेने जो आर्त झालेला आहे असा, अशा त्या बाल अतिथीला, बालातिथिम बाल अतिथीला, छोट्या पाहुण्याला पाहून त्याचं हृदय करुणेने द्रवलं, करुणेने विरघळलं. कोणाचं? यमाचं. यमः नचिकेतसं त्रीन वरान याचस्व इति अवदत. यम नचिकेताला तीन वर माग असं म्हणाला. यम काय म्हणाला नचिकेताला की मला तीन वर तू आता माग. ततः बालकः प्रथमं वरम अयाचत. तेव्हा या बालकाने पहिला वर मागितला. काय मागितला बरं पहिला वर? मम जनकस्य वाजश्रवसः माम प्रति क्रोधः शांतः भवतु. त्यानं पहिला वर असा मागितला की माझ्या वडिलांचा माझ्यावर असलेला, माझ्या प्रती असलेला क्रोध, राग हा शांत होवो. दुसरा वर त्यानं काय मागितला? स्वर्ग साधिकाम अग्निविद्याम दत्त्वा माम अनुगृह्णातु इति द्वितीयं वरं सह अयाचत. त्यानं दुसरा वर असा मागितला की स्वर्ग साधून देणारी अशी अग्निविद्या मला देऊन माझ्यावरती अनुग्रह करावा. देऊन म्हणजे दत्त्वा, परत त्वांत प्रत्यय आलेला आहे. स्वर्ग साधिका अग्निविद्याम दत्त्वा माम अनुगृह्णातु, स्वर्ग साधिका असलेली अशी अग्निविद्या मला देऊन माझ्यावरती अनुग्रह करावा म्हणजे कृपा करावी. यमः आनंदेन वरौ प्रायच्छत. यमानी आनंदाने हे दोन वर दिले. वरौ, वरौ बघा, वरौ म्हणजे काय? वराचं द्विवचन, वरौ. चालता चालता तुम्हाला एक ट्रिक सांगतो. द्विवचन ओळखायची एक छोटीशी ट्रिक बऱ्याचदा काम करते अशी की ज्याच्यावरती दोन मात्रा असतील, देवौ वरौ, ते द्विवचन. यमः आनंदेन वरौ प्रायच्छत. ततः तृतीय वररूपेण नचिकेताः आत्मज्ञानम अयाचत. आता काय झालं बघा, त्यानंतर तिसऱ्या वराच्या रूपाने नचिकेताने आत्मज्ञान मागितलं. बघा काय मागितलं त्यांनी? त्यांनी काही भौतिक सुख मागितले नाहीत, राज्य मागितलं नाही, अजून पैसे मागितले नाहीत, त्यानं आत्मज्ञान मागितलं. तस्य प्रार्थनां श्रुत्वा, त्याची प्रार्थना ऐकून, श्रुत्वा त्वांत प्रत्यय, श्रुत्वा शृणोती श्रुत्वा, यमः चकितः, अशी ती छोट्या बालकाची प्रार्थना की मला आत्मज्ञानाचा वर द्यावा, ही ऐकून यम चकित झाला आणि तो म्हणतो, न कोपी मर्त्यः अद्यपर्यंतं तद ज्ञातु कामः. आजपर्यंत एकाही मर्त्य जीवानी, मर्त्य म्हणजे काय, जो जन्माला आलाय तो मरतो, म्हणजे मर्त्य म्हणजे मरणारा, म्हणजे मनुष्य प्राण्याला उद्देशून हा शब्द त्या ठिकाणी यमाने वापरलेला आहे की आजपर्यंत कोणीही मनुष्याने अशा प्रकारची ज्ञानाची कामना केलेली नाहीये आणि तू छोटासा बालक असूनही आत्मज्ञानाची याचना करतोस. अल्पवयसः बालस्य कथमिव प्रगल्भा ज्ञानतृष्णा. अशा ह्या अल्पवयीन छोट्याशा बालकाची ही अशी कोणत्या प्रकारची ज्ञानतृष्णा आहे, ज्ञानाची तहान आहे. यमः विविध प्रलोभनैः नचिकेतसं तृतीय वरात निवारयितुं प्रायततः. मग यमाने काय केलं की त्याला वेगळे वेगळे प्रलोभन दिले की तू आजच्या भाषेत सांगायचं तर तुला PS5 घेऊन देतो, तुला अजून काय कॉम्प्युटर देतो, टॅब देतो, गंमत हा. पण असे भौतिक सुखांचे अनेक प्रलोभन यमानं नचिकेताला दाखवले आणि त्या तृतीय वरापासून त्याला परावृत्त करण्याचा प्रयत्न केला की ह्या आत्मज्ञानाऐवजी तू हे घे, तू ते घे, पण ते नको मागूस. किंतु निश्चलः नचिकेतसः निर्णयः. नचिकेताचा निर्णय हा निश्चल होता. निश्चल म्हणजे चल म्हणजे हलणार, चलह म्हणजे हलणार, आपली जागा सोडणार, आणि त्याचा निर्णय कसा होता, निश्चल होता, म्हणजे न हलणारा होता, ठाम होता. नचिकेताचा निर्णय ठाम होता की त्याला आत्मज्ञानच पाहिजे होतं. अंते वरम दातुम वचनबद्धः यमः तम. शेवटी काय झालं, वरम दातुम वचनबद्धः, वर देण्यासाठी वचनबद्ध असलेला यम, तम त्याला ज्ञानिनामपि दुर्लभम आत्मज्ञानम उपादिशत. त्या यमानी काय केलं की तो वर द्यायला वचनबद्ध होताच, त्याने आधी प्रयत्न करून पाहिले की दुसऱ्या कशाने समाधान होतं का, परंतु ते होत नाही असं पाहिल्यानंतर त्याने ज्ञानी लोकांना पण दुर्लभ असलेलं आत्मज्ञानाचा उपदेश हा नचिकेताला केलेला आहे. अशा पद्धतीनं हा आपण पाठ शिकलो की नचिकेताची कथा थोडक्यामध्ये काय आहे. Kathopanishad मध्ये ही कथा येते. भाषाभ्यास. पहिला प्रश्न आहे, एक वाक्येन उत्तरत. एका वाक्यात उत्तर द्यायची आहे. त्यातला पहिला प्रश्न, वाजश्रवाः कः. कः वाजश्रवाः काय आहे? वाजश्रवाः दानपरः ब्राह्मणः आसीत, बरोबर. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे, दक्षिणायाम किम यच्छेत इति नियमः. दक्षिणेमध्ये काय द्यावं असा नियम आहे, बरोबर. आपल्याला सगळ्यात प्रिय असणारी वस्तू दक्षिणेमध्ये द्यावी असा नियम आहे. आणि दक्षिणायाम सर्वदा प्रियं वस्तू यच्छेत इति नियमः. वाजश्रवसः पुत्रः कः. वाजश्रवाचा पुत्र कोण? वाजश्रवस ची षष्ठी, वाजश्रवसः होते. वाजश्रवसः पुत्रः कः? वाजश्रवाचा पुत्र कोण आहे? नचिकेताः. नचिकेताः वाजश्रवसः पुत्रः. चौथा प्रश्न आहे, तृतीय वर रूपेण नचिकेताः किम अयाचत? तिसऱ्या वराच्या रूपाने नचिकेताने काय मागितले? आत्मज्ञानम. बरोबर. आता ह्या आत्मज्ञानमचं पूर्ण वाक्यात उत्तर तुम्ही लिहायचं आहे. आणि पुढचा प्रश्न आहे, बालः नचिकेताः कति दिनानि यावत् यमस्य प्रतीक्षाम अकरोत्? बाळ नचिकेताने यमाची किती दिवसापर्यंत प्रतीक्षा केली? 3, त्रीणि. बरोबर. आता पुढचा दुसरा प्रश्न आहे, माध्यम भाषया उत्तर. तुमच्या माध्यम भाषेत त्याचं उत्तर द्यायचं आहे. प्रश्न आहे, नचिकेताः यमपुरम किमर्थम अगच्छत? नचिकेत हा यमपुरीला कशा करता गेला होता? कशा करता गेला होता? ह्या प्रश्नाचं उत्तर लिहिण्याकरता तुम्हाला आधी थोडी पार्श्वभूमी त्या सगळ्या कथेची लिहावी लागणार आहे. पार्श्वभूमी लिहिताना तुम्ही असं सांगू शकता की वाजश्रवा नावाचा एक दानपर किंवा दानशूर असा ब्राह्मण होता, ज्याने विश्वजित नावाचा यज्ञ केला होता आणि त्या यज्ञामध्ये दान म्हणून तो दूध न देऊ शकणाऱ्या म्हाताऱ्या अशा दुर्बल गायी दान करत होता. हे जेव्हा त्याच्या मुलानं नचिकेतानं पाहिलं तर त्याला हा नियम माहिती होता की दान देत असताना सर्वात प्रिय वस्तू दान द्यायची असते आणि असं असमीचीनम म्हणजे असं अयोग्य दान दिल्याने आपला पिता हा नरकात जाईल याची त्याला खात्री असल्याने त्याने वडिलांना विचारलं की तुम्हाला प्रिय अशी सगळ्यात प्रिय काय आहे? त्यावर त्याचे वडील म्हणतात की तू आहेस प्रिय. आणि मग नचिकेत असं विचारतो की मग तुम्ही मला कोणाला देणार आहात? तुम्ही मला कुणाला देणार आहात? असा दोन तीनदा प्रश्न विचारून देखील जेव्हा नचिकेला उत्तर मिळत नाही तेव्हा त्याचे वडील त्याला अतिशय क्रोधाने असं म्हणतात, क्रोधाच्या आवेशामध्ये म्हणतात की मी तुला मृत्यूला देतो. पितृ आज्ञा क्रोधामध्ये जरी दिलेली असली तरी शिरसावंद्य मानून नचिकेता हा यमपुरीला जातो आणि यमाला भेटण्याकरता तो त्या ठिकाणी जातो. अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या भाषेमध्ये याचं उत्तर लिहू शकता. दुसरा प्रश्न यातला आहे, के त्रयः वराः नचिकेतसा याचिता. नचिकेतानी कुठले तीन वर मागितले? कुठले तीन वर मागितले? नचिकेताला जेव्हा यम जेव्हा संतुष्ट झाला नचिकेतावरती, जेव्हा नचिकेत हा यमपुरीमध्ये गेला त्यावेळेला यम त्या ठिकाणी उपस्थित नव्हते आणि यम उपस्थित नसल्यामुळे त्यांची वाट पाहत 3 दिवसापर्यंत काहीही न खाता पिता नचिकेतानं तिथे यमाची वाट पाहिलेली आणि जेव्हा यम परत आले तेव्हा त्यांनी जेव्हा पाहिलं की हा एक छोटासा बालक इतका आपल्यासाठी वाट पाहतोय, छोटा अतिथी, तेव्हा त्यांना त्याचं वाईट वाटलं आणि त्यांनी त्याला 3 वर देऊ केले. तर ते कोणते वर? तर पहिला वर हा त्यांनी नचिकेतानी जो मागितला तो हा मागितला की मी जेव्हा परत जाईन तेव्हा माझ्या वडिलांचा माझ्यावरचा असलेला राग हा दूर होऊ देत. दुसरा वर काय मागितला की दुसरा वर हा अग्निविद्या, अग्निविद्या नावाची विद्या जी स्वर्गाची प्राप्ती करून देते ती विद्या मला मिळावी. आणि तिसरा वर हा आत्मज्ञानाचा मागितलेला आहे. यानंतर अशा पद्धतीनं आपण हा धडा शिकलेलो आहोत. तुम्हाला यावरती काहीही प्रश्न असतील आणि काही शंका असतील तर तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगू शकता. पाहत रहा Sanskrit Sadhana.